वा. चला, हे फक्त यावर फास्ट हे सर्व जरा क्लिअर करायचं.
नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर पारे बा, आताच व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे, मुंबई पोलीसचं फिजिकलची सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता त्याचं ठरलेलं आहे की ये येणारी भरती जी आहे, आपल्याला असं वाटत होतं की पावसाळ्यानंतर ही भरती होऊ शकते, परंतु चान्सेस म्हणजे काहीच नाही. आता भरती प्रक्रिया ही चालू होऊन जाईल, कारण की हे जी मुलींची भरती स्टार्टिंग सुरू झालेली आहे, हॉल तिकीटसुद्धा आलेले आहे, मुंबई चालकचं आहे हे, आणि चालकची झाल्यानंतर लगेच सुरुवात होईल मुंबई पोलीस शहरची. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला आता भरपूर विद्यार्थी म्हणत होते की बा विधानसभेच्या इलेक्शननंतर भरती होऊ शकते किंवा हा पावसाळा झाल्यानंतर भरती घेईन, परंतु आता असं काहीच नाही आहे. भरती प्रक्रिया ही ह्याच महिन्यात शेवटी शेवटी यायची संपून जाईन आणि पुढच्या महिन्यात म्हणजे भर पावसात भरती होईल मुंबई शहराची. ठीक आहे, म्हणजे सर्वात महत्त्वाची अपडेट होती. आणि आणखी म्हणजे मेन म्हणजे की सर्वात जास्त फॉर्म पोलीस भरतीचे मुंबईले आहे आणि त्याच्यातच एक एकच फॉर्म आहे शक्यतो, डबल फॉर्म नाही आहे आणि लिस्टसुद्धा कमी लागेल. भरपूर पोरं म्हणत होते की सर मुंबईची लिस्ट एकशे वीस करा तुम्ही, टोटल एकशे वीसवर तुमचा भरपूर चान्सेस आहे लागायचे. जास्तीत जास्त सांगू राहिलो मी तुम्हाला एकशे वीस, त्याच्यापेक्षाही कमी लिस्ट येईन, एकशे वीस भरपूर झाले, एकशे वीसपेक्षाही कमी लिस्ट येईन. मुंबईले यावर्षी भरपूर पोरं लागणार आहे आणि जागा जास्त आहे, म्हणजे लिस्ट कमी लागणार आहे. ठीक आहे, आणखी महत्त्वाचं म्हणजे आपण पोलीस भरतीच्या आता हे जे मुंबईचं मुंबईचा पेपर आहे ना, मुंबईच्या पेपरच्या हिशोबानं नवीन बॅच चालू करून आलो, परंतु ऑनलाईन बॅच नाही आहे, हे अमरावतीतल्या पोरासाठी फक्त ऑफलाईन बॅच सुरू करून आलो. तीन महिन्यात गणित हा विषय कंप्लीट करणार आहे आपण आणि फक्त पंधराशे रुपये त्या त्याचा कोर्स घेऊन राहिलो गणिताचा. ठीक आहे, पंधराशे रुपयात तीन महिने संपूर्ण गणित कंप्लीट पंधराशे रुपयात. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला बॅच जॉईन करायची असेल त्यांनी ऑफलाईन आपल्या गोपालनगर एरियात आपल्या बॅचेस चालू राहिल्या. सकाळी नऊची बॅच आहे ते अगोदर सुरू झालेली आहे, साडेदहाची बॅच आहे ते अगोदर सुरू झालेली आहे, संध्याकाळी सातची बॅच आहे, त्या जुन्या बॅच आहेत. परंतु ही नवीन बॅचचा टाईम काय आहे, तर नवीन बॅचचा टाईम संध्याकाळी सहा वाजताचा आहे. सहा ते सात फक्त एक तास गणित शिकू ऑफलाईन अमरावती शहरात. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचं असेल त्यांनी ह्या नंबरवर संपर्क करा. आणि अलीकडे आता जवळपास ह्या तीन ते चार दिवसात आपण बॅच चालू करणार आहे, म्हणून लवकरात लवकर शक्यतो कॉल करा ज्यांना बॅच जॉईन करायचे. म्हणजे पाचशे रुपये महिना पडतो, तीन महिन्यात पंधराशे रुपयात आपण संपूर्ण गणित हा विषय कंप्लीट करू फक्त मुंबई पोलीसच्या हिशोबानं. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.